आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
सर्वांना जय ज्योती, जय भीम. मी मुख्य संयोजिका Madhuri walke 2025. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त दिनांक 7 एप्रिल 2025 ते 13 एप्रिल 2025 पर्यंत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. आणि काल दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी यवतमाळ आयडलचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. तसेच आज दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी वेशभूषा नृत्य स्पर्धा घेण्यात आलेल्या आहे. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा ही आपणास मुख्य संयोजिका या नात्याने नम्र विनंती करीत आहे. जय ज्योती, जय भीम, जय संविधान.
सर्वांना जय ज्योती, जय भीम. मी pramodiniramteke, समता पर्व मार्गदर्शक, समता पर्व प्रतिष्ठान यवतमाळच्या वतीने 2025 दिनांक 7 एप्रिल ते 13 एप्रिल पर्यंत समता पर्वाचे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. आयडलचे उद्घाटन झालेले आहे आणि आज पारंपरिक वेशभूषा स्पर्धेचं उद्घाटन होत आहे आणि विविध स्पर्धेचे आयोजन होणार आहे. तरी समता पर्वाच्या होत असलेल्या दिनांक 7 च्या सर्व कार्यक्रमाला बंधू आणि भगिनींनी उपस्थित राहावे असे आवाहन समता पर्वाच्या वतीने करण्यात येत आहे. जय ज्योती, जय भीम.
डबल बोलता.
रेडी? नाही, रेडी? नंतर सांग.